सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीमध्ये प्रथमच प्रभाग क्रमांक 18 मधील प्रमुख कार्यकर्ते, नागरिक आणि सांगली शहरातील हॉटेल व्यावसायिक यांची भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ नियोजन बैठक श्री शैलेशभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली हॉटेल सौरभ येथे पार पडली. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोचं पूजन आणि हार घालून श्री शेखर इनामदार साहेब यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. श्री शेखर इनामदार साहेब यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. श्री खासदार संजयकाका पाटील यांनी नरेंद्र मोदी यांना जगाचं नेतृत्व करण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून मला तिसऱ्यांदा तुम्ही यशस्वी खासदार म्हणून संसदेत पाठवावं असे प्रमुख कार्यकर्त्यांना आवाहन केलं. माजी आमदार श्री दिनकर तात्या पाटील, शैलेशभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येक गल्ली आणि बूथची जबाबदारी घेऊन कष्ट मेहनत करून खासदार संजयकाका पाटील यांना जास्तीत जास्त मतदान आपल्या प्रभाग क्रमांक 18 आणि सर्व सांगली शहरातील हॉटेल व्यवसाय धारकांकडून मतदान मिळावं असे प्रयत्न सर्वांनी करावे अशी विनंती केली. यावेळी प्राध्यापक बाळासाहेब मोहिते पाटील सर यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे संयोजन पश्चिम मध्य मंडल प्रमुख श्री शीतल कर्वे आणि मध्य मंडल प्रमुख श्री सदानंद चिकोते यांनी केलं. यावेळी श्री सिद्धू तोडकर, समाधान लोंढे, श्री शरद देशमुख, श्री सुनील पवार पैलवान, श्री श्रीधर भागणे वस्ताद, श्री पंडितदादा पाटील, श्री उदय भडेकर आणि पैलवान ग्रुप आणि प्रभागातील नागरिक, हॉटेल व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, Zee news Marathi.